शेतकरी बंधू नमस्कार. आता जे आपण लोडिंग बघत आहोत हे भरत जगताप साहेब, म्हसवडमध्ये धुळदेव म्हणून गाव आहे. आता चंदनामध्ये होस्ट म्हणून आपण त्यांना लाल माठबरोबर हे मोहगणीचं देत आहोत. महोगणी म्हटलं तर हे झाड सरळ वाढतं. आपण पोस्ट म्हणून मोहगणीचा वापर करतो आहे, कारण या झाडाला फांदी नसल्यामुळे सरळ वाढतं आणि आपल्याला मोहगणीची लागवड शेतामध्ये कंपाऊंडसाठी बांधायला अशा प्रकारे करता येते. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. आता मोहगणीचं लाकूड जर म्हटलं तर जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी याला मागणी असते. झाडे सरासरी बाजारमध्ये बाराशे ते पंधराशे रुपये घनफूटचा भाव मिळतो आहे. शेतीच्या कंपाऊंडला आपण सहा सहा फुटाला रोप लावायचं आणि जर प्लॉट केला तर आपण आठ बाय आठवरती लागवड करायची. आता याला वन शेतीद्वारे अनुदान मिळतं. त्यामध्ये आपल्याला सरासरी हेक्टरी एक हेक्टरला आपल्याला एक लाख वीस हजार रुपये अनुदान हे मोहगणीचं मिळत असतं. अशा प्रकारचे हे महोगणी जंगली झाड आहे. एकदा लावले की त्याला खत पाण्याची गरज नाही आणि आपल्याला एक वर्षात हे झाड बारा ते पंधरा फुटापर्यंत वाढतं. दोन वर्षामध्ये बावीस फुटापर्यंत झाड वाढतं आणि फांदी नसल्यामुळे वसब होत नाही. मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. महोगणी जर आपण कंपाऊंडला लावली आणि त्यामध्ये जर तारा मारले तर सिमेंटचा पूल लावायची गरज नाही आणि झाड सरळ वाढत असल्यामुळे वसब होत नाही. आंतरपिकं घेता येतात. अशा प्रकारे आपण महोगणी आता हे एक वर्षाचं रोप आहे. आपल्याकडे दोन वर्षे, तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे वयानुसार रोपं मिळतात. तसेच मोहगणीबरोबर आपल्याला कंपाऊंडचा वापर जे होतो, तसेच लाकडाच्या उत्पादनामध्ये पण चांगली मागणी असल्यामुळे वनशेतीच्या खाली आपण लागवड करू शकतो आहे. बघू शकता, सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. आता भरत जगताप साहेबांचं जे चंदन प्लस सफेद चंदन प्लस महोगणी हे लोडिंग चालू आहे. महोगणी आपल्याला दोन वर्षाची घेतली तर तीन किलोच्या बॅगमध्ये चार फूट उंची येते. ही महोगणी एक वर्षाचं रोप पाच बाय सहा म्हणतात. सरासरी एक फूट उंची असते आणि आपण ही कंपाऊंडला याला पण लावू शकतो. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीशी रोपं. आता शेतकरी बंधूंना ज्यावेळी आपण महोगणी देतोय, महोगणी झाड असं आहे की त्याला फांदी नसल्यामुळे वसब होत नाही. चंदनामध्ये आपण पोस्ट म्हणून वापर केल्यामुळे या झाडाच्या मुळीवरती चंदन चांगलं वाढू शकतं. चंदनमध्ये आपण तूर, मका हे बाजूला टाकावंच लागतं.
तसेच महोगणी आता ही रोपं आल्यानंतर एक चार दिवस आपण ठेवली की आपल्या वातावरणात सुटेबल होतात. नंतर हिची लागवड करायची आहे. तुम्हाला लागवडीपासून जे खत पाण्याचं नियोजन दिलेलं असतं त्या पद्धतीनं नियोजन केलं की महोगणी आपली डेव्हलप होते. खाली खाली घ्या लाईन, खाली घ्या एक पट्टा, खाली घ्या की. आता किती राहिल्या?
दोनच पार्टी आहे का?
नाही, तीन आहेत, पण ते थप्पी हे करते.
कमी कमी येते.
बनसोड्यांना किती झाला आहे म्हणजे थप्पी लावाय बरं त्यांना.
किती?
तीनशे पंचवीस बघू शकतोय आपण.
सव्वाशे आहे अजून.